या तयार केलेल्या खताचा वापर जर तुम्ही जास्वंदच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ चांगली होईल. झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुलेही जास्त प्रमाणामध्ये लागतीलच, पण फुलांचा आकार हा मोठा होऊन फुलांचा रंग देखील गडद होण्यासाठी ही मदत होणार आहे. जास्वंदच्या झाडावरती वर्षभर भरपूर अशी फुले लागत राहतात आणि आता फेब्रुवारीपासून तर फुले जास्त प्रमाणामध्ये लागण्यास ही सुरुवात होते. तर अशाच प्रकारे जास्त कळ्या फुले येण्यासाठी त्याला खताच्या माध्यमातून पोषक तत्वे देखील तितक्याच प्रमाणामध्ये देणे हे आवश्यक असते. आणि त्यातच जास्वंदचे झाड हे एक हेवी फीडर प्लांट असल्यामुळे त्याला अदलून बदलून योग्य ती खतेही द्यावीच लागतात. तर त्यासाठी आपल्याला बाजारातून कोणतीही खते विकत आणण्याची देखील ही गरज नसते. आपल्या घरामध्येच अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत म्हणून जरी वापर केला तरी या झाडाची वाढ चांगली होते आणि भरपूर अशी फुले देखील झाडावरतीही लागत राहतात. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. त्याचबरोबर झाडावरती कीड लागते तेव्हा कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता फेब्रुवारीमध्ये तुम्ही जास्वंदच्या झाडावरती काही कामे केली तर भरपूर अशी फुलेही झाडावरती लागत राहतील. त्यामध्ये करायचे काम म्हणजे या झाडाची तुम्ही आता रिपोर्टिंग देखील करू शकता, कारण बरेच दिवस एकाच कुंडीमध्ये जर झाड लावले असेल आणि रूट बॉन्ड झाले असेल तरी देखील झाडाची वाढ होत नाही आणि फुले देखील ही लागत नाही. तर त्यासाठी तुम्ही आता झाडाची ही रिपोर्टिंग करू शकता. त्याचबरोबर झाडाची छाटणी देखील करावी. छाटणी केल्यामुळे झाडावरती भरपूर असे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात आणि झाडावरती जास्त प्रमाणामध्ये जी फुले लागतात ती या नवीन फांदीवरतीच ही लागत राहतात. त्यामुळे आता तुम्ही झाडाची ही छाटणी देखील करावी. छाटणी केल्यानंतर झाडावरती जेव्हा कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा या कळ्यावरती कोवळ्या पानावरती ही कीड ही लवकर लागते. तर त्यासाठी सुरुवातीपासूनच झाडावरती कोणतेही एखादे कीटकनाशक फवारावे म्हणजे झाडावरती कीड ही लागणार नाही. कारण झाडावरती जर कीड लागली तर झाडाची वाढ ही होत नाही आणि फुले देखील कमी लागतात. तर त्यासाठी आपल्या घरामध्ये जो बेकिंग सोडा आहे त्याचा तुम्ही वापर करू शकता. लक्षात ठेवा, बेकिंग सोडाच वापरायचा आहे, बेकिंग पावडर वापरायची नाही. तर त्यासाठी जो बेकिंग सोडा आहे तो 1 लिटर पाण्यामध्ये फक्त अर्धा ते पाऊण चमचा एवढा मिक्स करून ते पाणी जे तयार झालेले आहे त्याचा तुम्ही झाडावरती जर स्प्रे केला तर झाडावरची जी पाने आहेत ती हिरवीगार तजेलदार होतात. त्याचबरोबर झाडावरची कीड देखील ही निघून जाते. बेकिंग सोड्याप्रमाणेच तुम्ही हळद, दालचिनीची पावडर याचा देखील कीटकनाशक म्हणून वापर केला तरी देखील चांगला असा फायदा होतो. तर अशा प्रकारे झाडावरती संपूर्ण असा फवारा करावा.
जास्वंदच्या झाडावरती भरपूर प्रमाणामध्ये ही फुले लागत राहतात आणि अशी भरपूर फुले लागण्यासाठी तितक्याच प्रमाणात त्याला वेळोवेळी अदलून बदलून खतेही द्यावीच लागतात. त्यातच जास्वंदचे झाड हे एक हेवी फीडर प्लांट असल्यामुळे त्याला खत हे द्यावेच लागते. तर आज आपण आपल्या घरातील ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे हे डाळ व तांदूळ धुतलेले हे पाणी आहे. हे मी 2 दिवस हे असेच ठेवल्यामुळे तुम्हाला त्याच्यावरती अशी बुरशी आलेली दिसून येईल. अशा प्रकारे हे डाळ व तांदूळ धुतलेले पाणी हे आपण खत म्हणून वापर केला तर झाडाची वाढ चांगली होते, कारण याच्यामध्ये अशी खूप सारी पोषक तत्वे आहेत, त्यामुळे आपली झाडे चांगली वाढतातच, पण झाडाची जी पाने आहेत ती हिरवीगार, तजेलदार व मोठ्या आकाराची ही होत राहतात. झाडाची पाने जेवढी हिरवीगार असतात तेवढेच आपले झाड देखील ही निरोगी असतात. हे जे डाळ व तांदूळ धुतलेले जे पाणी आहे ते मी 2 दिवस असेच ठेवल्यामुळे ते थोडे स्ट्रॉंग झालेले आहे, त्यामुळे त्याचा डायरेक्ट वापर न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच याचा वापर आपल्याला करायचा आहे. आता आपण याच्यामध्ये दुसरी वस्तू मिक्स करणार आहोत, ते म्हणजे ही कॉफी पावडर आहे. कॉफी पावडर ही झाडांना फुले येण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण याच्यामध्ये जे नायट्रोजन, पोटॅशियम यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपल्या झाडांची वाढ चांगली होऊन भरपूर फुले लागतात. त्याचबरोबर कॉफी ही कुंडीतील माती ॲसिडयुक्त करण्याचे देखील हे काम करते आणि झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ॲसिडयुक्त मातीचीच आवश्यकता असते. मात्र याचा वापर देखील आपण हा प्रमाणशीर करायचा आहे. म्हणजे आपण जे डाळ तांदूळ धुतलेले पाणी साधारण 1 लिटर असेल तर त्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढ्याच कॉफी पावडरचा वापर करायचा आहे. आता आपण हे जे खत तयार केलेले आहे ते झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील माती अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची, म्हणजे आपण दिलेली जी खते आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होतो. त्याचबरोबर अशा मातीमध्ये आपली झाडे देखील ही चांगले वाढतात. झाड चांगले वाढले तर झाडावरती फुले देखील ही जास्त लागत राहतात. आता आपण हे जे खत तयार केलेले आहे ते किती प्रमाणामध्ये द्यायचे तर 10 ते 12 इंचाच्या एका कुंडीमध्ये हे जे झाड लावलेले आहे त्याला 1 ते 1.5 मग या प्रमाणामध्ये महिन्यातून एकदा जर या खताचा वापर केलात तर झाडावरती भरपूर फुले लागतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.